तुम्ही कधी उपवासाच्या पदार्थामध्ये sandwich खाल्लेलं आहे का? नाही ना? तर आज आपण उपवास स्पेशल sandwich बनवणार आहोत. खायला एकदम सॉफ्ट आणि छान कुरकुरीत लागतं हे sandwich. तुम्ही सुद्धा याआधी sabudana sandwich खाल्ला नसेल ना? तर चला मग आज आपण kavita's kitchen Marathi sabudana sandwich कसे बनवले जातात ते बघणार आहोत. रेसिपी नवीन आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपले स्वागत आहे. आज मी मिशोवरून दोन पार्सल मागवलेले आहे. तुम्ही बघू शकता. हे पार्सल आपण आता अनबॉक्सिंग करूया. यामध्ये आहे तरी काय, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला छोटं पार्सल ओपन करून दाखवते. हा कुठलाही प्रमोशनचा व्हिडिओ नसून मी स्वतःच्या कुकिंग चॅनलसाठी हे प्रॉडक्ट मागवलेले आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे अनबॉक्सिंग करून दाखवत आहे आणि याच प्रॉडक्टपासून आपण समोर रेसिपीसुद्धा बनवणार आहोत. तर चला मग पार्सल अनबॉक्सिंग करूया. हे दोन्ही पार्सल मला फक्त तीनशे वीस रुपयामध्ये पडलेले आहे आणि पार्सलसुद्धा खूप छान आहे. प्रॉडक्टची जी क्वालिटी आहे तीसुद्धा एकदम बेस्ट आहे. आता सर्वात आधी आपण छोटं जे पार्सल आहे त्याला अनबॉक्सिंग करूया. सो इथे पहिलं प्रॉडक्ट मागितलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. हे आहे वॉशिंग मशीनच्या खाली ठेवायसाठी. वॉशिंग मशीनचे जे पाय असतात त्या खाली ठेवायसाठी हे प्रॉडक्ट मागितलेले आहे मी आणि हे फक्त मला ऐंशी रुपयाला पडलेले आहे. तुम्ही बघू शकता याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि हेवीसुद्धा आहे. त्यानंतर दुसरे प्रॉडक्ट अनबॉक्सिंग करूया. हे जे पार्सल आहे ते माझ्या खूप कामाचे आहे कुकिंग व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आपल्याला डेली यूजसाठी सुद्धा हे प्रॉडक्ट खूप कामामध्ये येत असते. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना इन्स्टंट जर काही बनवून द्यायचे असेल तर हे प्रॉडक्ट खूप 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 कामामध्ये आहे आणि खूप छानसुद्धा आहे. या प्रॉडक्टपासून तुम्ही नवनवीन रेसिपीसुद्धा बनवू शकता. सो हे आहे sandwich मेकर.
एक sandwich मेकरपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे sandwich बनवू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान क्वालिटीचा आलेला आहे. याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि वजनालासुद्धा एकदम हेवी आहे. तर आज आपण याच sandwich मेकरपासून एक भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही याआधी कधीच ती रेसिपी ट्राय केली नसेल तर आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये sandwich मेकरमध्ये sabudana sandwich बनवणार आहोत. ती sandwich मेकरला लॉक करण्यासाठी कडीसुद्धा दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे sandwich मेकर ओपन होते आणि लॉकसुद्धा करता येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. sabudana sandwich बनवण्याकरता येथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा छान रात्रभर भिजवून ठेवलेला होता, त्यामुळे तो छान मस्त मौसूद असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये दोन चमच शेंगदाणा कूट घालत आहे. त्यानंतर येथे मी एक बटाटा सोलून घेतलेला आहे आणि तो आपण यामध्येच डायरेक्ट किसून घ्यायचा. सोलायच्या आधी मी बटाटा छान पाण्याने धुवून घेतलेला होता. येथे आपण एक वाटीचंच sabudana sandwich बनवत आहे, त्यामुळे मी इथे अर्धाच बटाटा किसलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्खा बटाटासुद्धा किसून टाकू शकता. नवरात्राचे उपवास सुरू आहे, त्यामुळे उपवासाकरता जे पदार्थ चालतात तेच आपण आज यूज करणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडा गाजरसुद्धा किसून टाकूया. गाजर हा उपवासाला चालत असतो, त्यामुळे इथे मी गाजर घेतलेला आहे. जर तुम्हाला उपवासाव्यतिरिक्त sabudana sandwich बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये कुठलेही व्हेजिटेबल्स किंवा अदर चीज वगैरे सुद्धा टाकू शकता, पण उपवास असल्यामुळे आणि नवरात्रामध्ये हेच पदार्थ चालत असल्यामुळे आपण इथे फक्त बटाटा आणि गाजरचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर आपण यामध्ये जिरं आणि हिरव्या मिरचीचा तडका देणार आहे. तर चला मग तडका तयार करून घेऊया. तडका तयार करण्यासाठी गॅसवरती मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच तेलसुद्धा घातलेला आहे. आता गरम तेलामध्ये अर्धा चम्मच जिरं घालूया.
त्यानंतर दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा घालूया. मीठ आधीच आपण सारणामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे तडक्यामध्ये एक्स्ट्रा मीठ टाकायची आपल्याला गरज नाही. त्यानंतर यामध्ये तीन चार कढीपत्त्याचे पान घालूया. हे छोटे छोटे मी इथे पानाचे काप करून घेतलेले आहे. परफेक्ट इथे आपला तडका तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात घालायचे नाही. आता हा गरम गरम तडका या sandwich सारणावरती टाकून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण छान चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर तडका द्यायला वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये सिंपल जिरा पावडर आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. पण साबुदाणा sandwichला जर तडका दिला तर साबुदाणा आपला एकदम टेस्टी बनतो, त्यामुळे शक्यतः तुम्ही जिरं आणि मिरचीचा तडका जरूर द्या. इथे आपलं sandwich मिश्रण तयार झालेलं आहे. आता दोन मिनिट हे मिश्रण बाजूला ठेवूया. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता दोन मिनिट हे मिश्रण छान मुरण्याकरता आपण साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेऊया. इथे मी एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे आणि त्याची सालसुद्धा सर्व काढून घेतलेली आहे. आता सिंपली मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजलेले आहे ते घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरं घालूया. सोबतच आल्याचे दोन तीन तुकडेसुद्धा घालूया. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घालूया. तिखट तुम्ही मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये चार ते पाच कढीपत्ता पानसुद्धा घालूया. त्यानंतर लसूण लसूण घालायची नाही, कारण उपवास असल्यामुळे लसूण चालत नाही. छान हे मिश्रण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपली शेंगदाणा चटणी परफेक्ट तयार झालेली आहे.
शेंगदाणा चटणी बनवायला एकदम सोपी आहे. एवढं साहित्य घेऊन मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून ही चटणी जी आहे ती पातळ करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशाच पातळ फ्लेममध्ये आपल्याला चटणी हवी आहे. जास्त गाढीसुद्धा नको. जर जास्त गाढी झाली असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. याला एक्स्ट्रा तडका देण्याची अजिबात गरज नाही. ही चटणी अशीसुद्धा खूप छान लागते टेस्टला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तडका जर तुम्हाला द्यायचा असेल तर सिम्पली फक्त जिरं थोडं तेलामध्ये घाला आणि तेवढाच तडका द्या. इथे आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. इथे मी sandwich मेकरला दोन्ही साईडनी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आधी याला स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर छान कॉटनच्या कपड्याने पुसून याला तेल लावलेले आहे. प्रॉडक्ट नवीन असल्यामुळे यूज करायच्या आधी आपल्याला त्याला स्वच्छ धुणे गरजेचं असते. त्यानंतर आपण जे साबुदाणा sandwich चं मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये छान टाकून घेऊया. sandwich मेकरमध्ये आपल्याला सर्वत्र मिश्रण छान टाकून घ्यायचे आहे. उपवासामध्ये sabudana khichdi, साबुदाण्याची खीर किंवा भगर तेच ते पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो. त्यामुळे मी आज एक नवीन पद्धतीने sabudana sandwich तयार केलेला आहे. बनवायलाही एकदम सोपी आहे. हार्डली पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं sandwich तयार होते. जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि कुठले अतिरिक्त आपल्याला यासाठी कष्टसुद्धा करावे लागत नाही. मस्त दोन मिनिटांमध्ये सारण तयार झाले की आपलं sandwich सुद्धा तयार होतं. इथे sandwich मेकरमध्ये पूर्ण सारण भरलेलं आहे आणि त्यानंतर या sandwich ला sandwich मेकरला आपण लॉक करून घेऊया. त्यानंतर गॅस सुरू करूया. हे sandwich आपल्याला हार्डली चार ते पाच मिनिट मध्यम आचेवरती छान दोन्ही साईडनी शिजवून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम एकदम जास्त नको आणि एकदम कमीसुद्धा नको. मीडियममध्ये आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं sandwich इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आहा हा हा, किती मस्त असं आपलं इथे sabudana sandwich तयार झालेलं आहे. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊया.
sabudana sandwich किती मस्त तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता. छान आतमध्ये हे छान शिजलेलं आहे, मस्त सॉफ्ट आणि छान कुरकुरीत सुद्धा लागत आहे. तुम्ही बघू शकता मस्त साबुदाणा आणि सर्व जे पदार्थ आहे ते सर्व छान शिजलेले आहे. आणि अशा प्रकारे छान शेंगदाणे चटणीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. या शेंगदाणा चटणीसोबत sabudana sandwich खूप भारी लागत आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला sabudana sandwich रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. बाय.